राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
उमेदवारांचं भवितव्य नंतर, पहिले मतदाराचा अधिकार. मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा, निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा, असा प्रकार आहे. म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल, कारण हे बसल्या जागी पगार खात आहेत. त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोखा हा जनतेपुढे आणावा लागेल. आज काय केलं, नुसते बसतायत, काय करतायत? एवढ्या वर्षानंतर सुद्धा, एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्याकडे साधी नोंदणी नाहीये मतदारांची.
उद्धव साहेब, आपण कोर्टात जाणार आहात का या विरोधात? स्टेट
नाही, कोर्ट वगैरे सोडा, आजचं काय करायचं? कारण हा प्रश्न त्यांना काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा, कोर्टात गेले की चार पाच वर्ष चालू आहे आपलं.
साहेब, अ, हे राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची का बीएमसी आयुक्तांवर? कारण की मुंबईतल्या गोष्टी सगळे बाहेर.
ते मी पूर्ण आयोग म्हणतोय, जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्त झोपेचं ढोंग करतोय.
साहेब, अ, स्वतः तुम्ही मतदान केलं का? आणि मगाशी जे मतदान केलं, तुम्ही ते दावा करताय की शाई जाते, शाई जाते. आता तुम्ही स्वतः मतदान केलं, हा म्हणजे आम्हाला.
मी पण आता पुसून बघणार आहे शाही. पण एक आहे, मी काही दुबार मतदान, एक तर माझं कुठे नाव नाहीये, त्याच्यामुळे दुबार मतदान करा मतदान करायला जात नाही. हा प्रश्न गंभीर आहे, तो गांभीर्याने घेतोय. डेमो देतात शाई पुसण्याचं. आणि हे एवढं जर का ढळढळीत सत्य, बोटावरची शाई जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिलीभगत आहे. ठीक आहे, चला, तरी सुद्धा मी तरी
आपने आपने कार्रवाई करने की मांग की है, क्या क्या गड़बड़ी हो रही है और किस लिए इस पर कार्रवाई होनी चाहिए, चुनाव आयोग और जो भी जिम्मेदार हो।
शायद ये पहला चुनाव है जिसमें बहुत सारी शिकायतें आ रही हैं.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.